हॅलो, हाय, नमस्कार. तर रामराम मंडळी, कसं काय, बरं आहे नव का? तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक मजेशीर, भन्नाट आणि खूपच भारी असा ब्लॉग. तर ब्लॉग असा आहे की आम्ही इस्लामपूर शहरामध्ये शाळा प्रत्येकाच्या आठवणीतील या वेबसिरीजचा लाईव्ह शो करतोय. तर त्याचंच नाटक आम्ही बसवतोय सध्या आणि सर आम्हाला सगळं सांगतायत की कसं करायचं आहे, कोणाचं काय सीन आहे, तर कसं केलं पाहिजे आपण वगैरे सगळं एक्सप्लेन करून नीट समजावून सांगतायत. तर आता लागला आहे आमचा पहिला सीन आणि सरांनी सीन समजवला तसं आम्ही केलं. अरे बाप, मरतो का काय मी, <laughs> असं मी बोलते आहे सीनमध्ये. तर मस्तपैकी असं नाटकाची प्रॅक्टिस आम्ही करत होतो. तेव्हाच्या बिहाइंड the sense असे बी टी एस मी शूट केले होते आम्ही सर्वांनी टीममधून. तर तेच मी इथे ॲड केलेले आहेत आणि नाटक तुम्हाला पूर्ण पाहायला मिळणार आहे या ब्लॉगमध्ये. नाटक आम्ही कसं जातोय, कसं करतोय वगैरे सगळं काही. तर खूप भारी असं होणार आहे, फुल राडा केलेला आहे आम्ही. तर व्लॉग एंडपर्यंत नक्की पहा. आणि इथे आता हा दुसरा सीन, तर गुलशा गँगची रिहर्सल चालू होते आणि त्या सीनमध्ये आम्ही पण होतो मुली. तर अशा प्रकारे जर चुकलो आम्ही कुठे किंवा काय झालं तर सर आम्हाला समजावून सांगत होते की नाही, असं इथे असं नाही करायचं, असं करायचं, हे केल्यावरती जास्त चांगलं वाटेल वगैरे. खूप छान. खरं तर या नाटकामागे सर्व मेहनत आपल्या धर्मेंद्र सरांची आहे. पडद्यावरती किंवा स्क्रीनवरती तुम्हाला आम्ही दिसतो, आमची कला दिसते, आमची ॲक्टिंग दिसते, पण त्याच्या मागं सर किती कष्ट करतात, किती आम्हाला समजवतात, शिकवतात, घडवतात आणि मग रिझल्ट तर तुम्ही पाहतच असता ना. तर कशी वाटते आपली शाळा प्रत्येकाच्या आठवणीतील हे वेबसिरीज तुम्हाला पाहायला, ते कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हे नाटक जर तुम्ही पाहायला आला असेल इस्लामपूरमध्ये तरीसुद्धा कमेंट करा की तुम्ही पाहिलं की नाही नाटक आणि तुम्हाला कसं वाटलं ते. तर कमेंट्स वाचेन मी आणि रिप्लायसुद्धा.
आयो ए मम्मी, ए मम्मी.
आयो.
तर आम्ही सेटवरती नाटकाची रिहर्सल वगैरे, डान्सची रिहर्सल वगैरे केलं आणि आता आलो आहे आम्ही इस्लामपूरमध्ये नाट्यगृहामध्ये आणि इथे बसलो आहे सर्वजण, कोणी काय करते कोणी काय करते. तर ब्लॉग बघा. आणि इथे मी
इकडे चालू आहे मेकअप. इकडे
अय्या, उद्या पेपर आहे यांचा. पेपरात हेच लिहिणार उद्या.
इकडे आहे मेकअप करते, इकडे पण करत आहेत. ह्याला काही येत नाही, सगळं दुसऱ्याकडून करून घेते.
हा, व्हेरी गुड, बरोबर बोललीस.
आणि हे बघा, हा ह्याचा कार्टून नाही ग, माझी छोटीशी बहीण आहे, लय आगाव नाहीये खरं.
बॅनर लागलेला आहे वरती, टिकली मोठी झाली आहे, डबल आता नीट करायचं सगळं.
करा करा.
भूक लागली,
ही बघा खातीये, मला पण दे.
भूक लागली. जेवलं नाही आहे, जेवलं नाही आहे.
हम्म बॅग टाका.
I am ready, I am ready.
झालं का आवरून?
कशी दिसते? सो गाईज, आम्ही रेडी झालोय आणि बाहेर अनाऊन्समेंट वगैरे सुरू आहे आणि आता आम्ही निघालोय बॉईजच्या रूममध्ये. तिकडे शोभा आणि निशा पण गेलेले आहे. तर आता मी आणि वनिता पण जातो. चल.
आणखी आहे का तुम्हाला?
शंकर्या.
येस.
तर खूप वेगळंच वाटतंय कारण की
चल यार, थांब की मग अजून डान्स करायचा अजून थांब लावायचा.
हे वरनं झाला, वरनं झाला.
नाही नाही नाही, ह्या साईड अभ्या दोन झाली तू इकडे मग तिकडे.
तर गाईज आम्ही डान्सची प्रॅक्टिस करतोय आता आणि स्टेजवर जाऊन डान्स करणार, तर बघायचं.
हा, आता इकडे.
आणि माईक आत घाल नको, काय बाहेरनच घाल वायर.
ए, ही झालं ना मग पुढे जायचं चालत पुरी नो असं जायचं नाच करायचं मागे यायचं.
गाईज आम्ही आलोय आता इथे इस्लामपूरमध्ये आणि प्रॅक्टिस वगैरे केली आहे, रेडी झालोय फुल. इथे गडबड चालली आहे सगळीकडे, इथे बसली आहे आणि सीन चालू आहे बहुतेक मुलांचा, ते गेलेत माईक वगैरे लावून आणि आता आम्ही रेडी होतोय कारण त्यांच्या सीन नंतर आमचा सीन आहे लगेच. तर व्लॉग बघा पूर्ण, खूप मजा येणार आहे. आम्ही तर खूप एक्सायटेड आहे आणि थोडीफार भीती पण वाटते. तर शोभा काय म्हणायचं तुला?
मला तर आहे ना नर्वस फील होते, माझं डोकं दुखायला लागले स्टार्ट व्हायच्या आधी.
तुला झोप यायला लागले.
तुला झोप यायला लागली.
चाललंय काय हे, बोलतीये काय, नाटक आहे जाऊन आता आणि म्हणते झोप यायला लागली. बघ मी खायला घालले. नाटक फायनली स्टार्ट झालेलं आहे आणि इथे तुम्हाला दिसतंय पाठीमागे आहेत सगळे
ही शाळा वेबसिरीज संपूर्ण महाराष्ट्रभर गाजते.
आणि तिकडे नाटक स्टार्ट आहे, तुम्हाला बघायला मिळेल युट्यूबवर.
विषय आपली जी फॅमिली आहे का नाही, सगळे आपल्याला भीती, अख्खी शाळा आपल्याला भीते, पोरं भीते, पोरी पण भीते का? आपण डायरेक्ट
आणि गाईज तुम्हाला वेगवेगळ्या फुटेज पाहायला मिळतील तर कन्फ्यूज नका होऊ, कारण मी दोन नाटकं म्हणजे दोन वेळा आम्ही जे नाटक केले त्याच्या वेगवेगळ्या नाटकांच्या फुटेज एक करून दोन्ही नाटकांचा एकच व्लॉग केला आहे. सो गाईज माझे दोन दोन सीन झाले, तीन तीन सीन झाले माझे आणि आता आहे आम्हाला चेंज, तर आम्ही आउटफिट चेंज करायला आलेलो आहोत. तिथे माझ्यासोबत आहे निशा दिदी आणि आता वनिताचा आणि शोभाचा सीन आहे बाहेर, त्यामुळे त्यानंतर चेंज करणार आहेत. सो आम्ही आता पटकन चेंज करतो, वेण्या वगैरे सोडून काहीतरी हेअरस्टाईल करतो आणि बाहेर नाटक चालू आहे त्यामुळे थोडंसं आवाज येईल तर समजून घ्या.
सो गाईज, आता आमचा एक सीन झाला डान्सचा आणि आता साडीमध्ये सीन आहे. तर मी ही साडी वेअर केली आणि इकडे या दोघी आहेत आणि आमचं लग्न झालंय.
हे बघा मंगळसूत्र.
हा,
झाले हा, लग्न झाले असा सीन आहे तर.
सुद्धा आम्ही तिघी. बट मला एक समजलं नाही.
माझं तर खरंच झालंय हा.
आम बोलू का मी?
माझं तर खरंच झालंय.
बोलू का मी?
बोल ना.
तिघींचं पण मंगळसूत्र सेम सेम आहे, एकदम डिट्टो.
नवरा कोण आहे? कोण आहे? कोणी दिले तुला?
भांडू का आता आम्ही?
ही बघा कशी चोरून चोरून खाते.
ढोल्या, अरे कपड्यापेक्षा मैत्री महत्वाची. अरे ढोल्या, काय अल्ट्रा प्रोमेक्स डबल अल्ट्रा प्रोमेक्स झाला आणि फॅमिली पॅक. अरे सगळी फॅमिलीच वाटल्या. अरे कसं चाललंय तुझं गाव?
माझं माझं चांगलं चाललंय बाबा.
अभ्या उर्फ निळू भाऊ त्याच्यामध्ये पण माझ्यावर या. गुलशा सोन्या, अरे बिटकोई बघितली का? अरे हे काय रे? सतरा घातलायस, चैनी, अरे काय काय झालंय काय? सरपंच झाले सरपंच. तुमच्या बाय गुलच्या बाय नाही राहिला, सरपंच झालाय सरपंच.
नमस्कार नमस्कार. मंगळसूत्र काय त्रास झाला ना रे येताना?
नाही. वर्षानंतर भेटला तरी देखील तुम्ही भांडण करताय. काय अक्कलच नाहीये. सुधरा रे सुधरा तुम्ही सर्वांना.
गणेश नवरात्रोत्सव मंडळ यांचं आमच्या संपूर्ण शाळा प्रत्येकाच्या आठवणीतील धर्मा एंटरटेनमेंट, धर्मा मूवी क्रिएशन या दोन्ही चॅनलच्या वतीनं सततच्या आपल्या आभार आहे. सर्व मंडळाच्या कार्यकर्त्यांचे आभार आहे.
सो गाईज, नाटक झालेलं आहे आमचं आणि आम्ही आलोय जेवायला. इकडे आहेत गर्ल्स, ये मेरे भाई. इकडे सगळे आहेत पाठीमागे. मी कट करणार कारण मला नाही आवडत असलं काही बोललेलं.
जेवायला.
कॅप कॅप काय म्हणलीस?
हाताने घे बरोबर, म्हणजे बुरशी
हम्म खा बघू कसा खातोस तू.
वा, आता माझ्या खाण्याचा फुटेज बघून मग पैसे कमवणार.
आ?
माझ्या खाण्याचा फुटेज बघून पैसे कमवणार हा.
कसला ना आलाय काय सुरू तू? खावा खावा, नाही येत ताटातलं कोण घ्यायला.
अरे काय म्हणून झालं असले ना का
हा. विष्णू खाला अजून नको, दाखवून खातोयस रे. सो गाईज, फायनली आमचं पण आलेलं आहे जेवण इकडे आणि आता मी जेवते.
तर मित्रांनो, आता आमचा हा असा सगळा कार्यक्रम झालेला आहे ईश्वरपूर मधला, म्हणजे इस्लामपूर मधला. अबे अक्का झाला कार्यक्रम
एकदम कडक, एक नंबर कार्यक्रम झाला.
तुम्हाला हो का? हे जे गणेश मंडळ आहे आणि हे असं सगळी पोस्टर लागली ती. मस्त कार्यक्रम झाला, पब्लिकचा भरपूर चांगला रिस्पॉन्स होता. लास्टपर्यंत पब्लिक अजिबात हटलं नाही. तर मित्रांनो, तुम्हाला पण असे जर कार्यक्रम वगैरे जर बुक करायचे असतील तर आपल्या एपिसोडच्या खाली किंवा जे नाटकाचे आपण एपिसोड यूट्यूबला टाकलेत त्याच्या खाली नंबर दिला आहे, निश्चित कॉल करा. आपण तुमच्या गावात येऊन राडा करूया. काय बे?
नक्की शंभर टक्केच्या मायला धोतरवर करून येऊया.
<laughs> चला.